इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, Solapur.
Live in रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रेयसीवर चारित्र्याचा संशय घेत धारदार शस्त्राने वार करण्यात आल्याची घटना नई जिंदगी परिसरामध्ये घडली आहे. 24 वर्षीय प्रेयसीच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिवीगाळ करून, मारहाण करून टोकदार वस्तूने तिच्या मानेवर वार केल्याप्रकरणी प्रियकरावर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तौफिक महबूब सय्यद, वय वर्ष 24, राहणार नई जिंदगी असे त्या प्रियकराचे नाव आहे. पीडित युवतीने फिर्याद दिली असून ही घटना नई जिंदगी परिसरात शनिवारी घडली. पीडिता व आरोपी यांचे 2 वर्षांपूर्वी तोंड ओळख झाली होती. त्यातून दोघांमध्ये मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाल्यानंतर तेव्हापासून ते दोघेजण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. त्या युवतीकडे आरोपी अधूनमधून येत होता. आरोपीचा फोन युवतीने उचलला नाही म्हणून तो घरी आला. तिच्या चारित्र्याविषयी संशय घेऊन शिवीगाळ केला. त्यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून, दमदाटी करून टोकदार वस्तूने त्याच्या मानेवर मारून दुखापत केली असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस अंमलदार गुलचंद पवार करत असून तौफिक महबूब सय्यदवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.